कारण ही आता मुलं आमची उमरती फुले आहेत पण ती कोंबायचं काम ही पप संस्कृती आमलीपर्यंत करतात आपल्या ते राज्याचे गृहमंत्री फडणीस साहेब आले पोलिसांची सावरा सावर केली आणि निघून गेली मुशील साहेब म्हटले की दंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे एक पुणेकर म्हणून एक कुटुंब म्हणून आणि महाराष्ट्राम मा, पुण्यामध्ये आलेल्या महाराष्ट्रात सहित सर्व जे युवक आमच्याकडे राहतात त्यांच्या सुरक्षित असते मी रस्त्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही सपून हॉस्पिटल मधून आता वेगवेगळे खुलासे जे आहेत ते बाहेर येत आहेत ब्लड सॅम्पल बदलण्यापासून ते टीनची बदली करण्यापर्यंत आता इकडे खर्च आलेला आहे काय सांगते सर याच्यामध्ये या करवीर नगरीमध्ये माता आंबाबाईचं दर्शन घेतलं आहे आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपल्या ले सर्वांना मी भेटतोय तुम्हाला प्रथम सगळ्यांना नमस्कार करतो आणि पुणे शहर आता मुंबईच्या घरोघर पुणे शहराची व्याप्ती मोठी होते आणि पुणे शहर विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक मुलं मुली शिक्षणासाठी पुण्यात येत आहेत अनेक तरुण व्यवसायासाठी येत आहेत आणि मग ह्या सगळ्या पुणे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेर सर्व विद्यार्थी आणि श नोकर पुण्यामध्ये राहतो आहे आज मग कोल्हापूर असेल सातारा असेल कोल्हापूर सोलापूर बीड सगळीच सगळ्यात परिसरातील मुलं शिकायला येतात नोकरीसाठी येतात पण पुन्हा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांना पाहून झालेल्या पुणे नगरीत आणि छत्रपती आणि जिजामाता यांनी सोन्याचं नांगर तिकडं चालून पुण्याची सुरुवात केली आणि त्याला वैभवशाली इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये देशाच्या अनेक देशाला दिशादर्शक असे मान्यवर पुण्यामध्ये जन्म घेतला आहे वावर झालेला आहे आणि याच्यामध्ये पुण्याच्या इतिहासाला कायमबा फासण्याच्या घटना काही काळामध्ये होत आहेत गेल्या पाच सहा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये जे पप संस्कृती पुण्यामध्ये आली आणि उडता पंजाब सारखं पुण्यामध्ये उडतं पुणे किंवा उडतं महाराष्ट्र अशा पद्धतीचं लोकांमध्ये आणि सर्वांमध्ये ही आमली पदार्थाची सुसराट निर्माण झाली मी ज्या वेळेला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्या दिवसापासून सातत्याने विधानसभा असेल विधान भवन असेल नागपूर असं या सगळ्या अधिवेशनामध्ये मी माझी बाजू मांडण्याचा प्रयत्न केला पण एवढं बोलूनसुद्धा कुणी याच्याकडे दाद देत नव्हता आणि कुणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं मग मी श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपल्याला संविधान दिले आणि या संविधानानुसार मग लोकशाही पद्धतीने मी रस्त्यावर आलो समाजाला रस्त्यावर घेतलं पुणेकरणाला रस्त्यावर घेतलं आणि आमची एकच मागणी होती की ही सगळी पप संस्कृती या पुणे शहरामध्ये भेटली पाहिजे आणि माझ्या पुण्यातील सर्व लोकं चांगले राहिले पाहिजे मुलं चांगली राहिले पाहिजे कारण ही आता मुलं आमची उमर ती आहेत पण ती कोमजायचं जायचं काम ही पप संस्कृती आमली पदार्थ करतात म्हणजे आता पुणे शहर नसते एका पुणे शहरा पुरताना देशाला एक वैशाचं पुणे आहे ह्याच्यामध्ये दे पुण्यामध्ये देश दिसतो म्हणजे सगळीकडची मुलं त्या ठिकाणी येतात मला अनेक शहरातून फोन येतात की आमची मुलं पुण्यामध्ये शिकत आहेत आणि पुण्यामध्ये शिकत असताना आमच्याकडे भीतीचं वातावरण निर्माण झालं पण तुम्ही रस्त्यावर आल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की कोणतरी आपल्या मुलांची बाजू घेते म्हणजे हे काम करताना लोकांच्या लक्षात येतं की आता लोकांनी रस्ते आलो पाहि जो अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दोन मुलं मृत्यूमुखी पडली ते अभियंत होती आणि ती मध्य प्रदेशची होती आणि मध्य दोन्ही मुलं करत आहेत त्यांच्या नोकरीला करत असताना त्यांच्या घ घराचा आधार ती दोन मुलं होती आणि ती मुलं ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ती मुलं ससूनच्या आवारामध्ये त्यांचा मृत्यू असताना हे आमच्या सिस्टीमिक पैसे खाऊन पोलिसांनी त्याच्यामध्ये दोन दोन एपर लिहिल्या गेल्या आणि दोन दोन एपर लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये एका मध्ये त्यांना सोडून देण्यात आलं आणि त्यानंतर पुण्यामध्ये सर्व पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर आपल्या ते राज्याचे गृहमंत्री फडणीस साहेब आले पोलिसांची सावरा सावर केली आणि निघून गेली पण अशा वेळेला पुणे शहरमधली लोकं ग बसली ग बसत नव्हती हे लक्षात आल्यानंतर पुणे पोलिसांनी पाऊल उचललं आणि पहिल्यांदा दोन पोलीस निलंबित केले आणि निलंबित करून हा तपास दुसऱ्या अधिकाऱ्याकडे दिला आणि दुसऱ्या अधिकारी गेल्यानंतर ससून मधला कारभार हा सावड राहिला कारण आम्ही पहिल्या दिवसापासून म्हणत होतो की याच्यामध्ये गोल गोलभंगाल झाले ह्याच्यामध्ये चुकीची लोकं ही तपास करत आहेत आणि म्हणून ती सुई अजय तावडे जे डॉक्टर आहेत यांच्याकडे ही सुई वळली आणि त्याच्यानंतर तपासामध्ये त्यांच्यावर इतके गंभीर त्यांनी त्या ते ठिकाणी कार्यभाग केला म्हणजे रक्त फेकून देण्यापर्यंत आणि आरोपीचं रक्त न घेता दुसऱ्याचं रक्त घेत इतक्या प्रचंड प्रमाणे गंभीर स्वरूपाचा तो गुन्हा त्यांनी केला आणि पोलिसांनी त्यांना अटक केली जे तपास अधिकारी होते त्यांच्याबद्दल मला अभिमान वाटतो की त्यांनी तपासाची दिशा योग्य ठिकाणी लिहिलेली पण तो अजूनही पोलीस प्रशासनावर सरकारचा प्रेशर येऊ शकतं आणि ह्या सा ह्या तपासाला दिशा परत थांबून वेगळ्या दिशेने जाऊ शकतं जो बिल्डर हा बिल्डर पुणे शहरामध्ये न नामवंत बिल्डर होऊन फिरतो पण त्याचे धंदे आता अनेक लोक त्याच्याबरोधात तक्रारी करायला आले ज्या पद्धतीने ह्याच्या मुलाने शाळेतल्या मुलांना सुद्धा त्रास दिला आमचे तनपुरे परि आहे त्या भगिनी त्या सांगितलं की मी तिच्या वडिलांना जाऊन सांगितलं होतं की हा मुलगा असा वागतो मुलांना त्रास देतो व्यषनाधीश होण्यासाठी त्यांना पृथ्वी प्रवृत्त करतो अशा सगळ्या गोष्टीचा तरी त्याच्या वडिलांनी दखल नाही घेतली आज तो अपघात जो झाला तो इतकं भयंकर झाला त्याच्यामध्ये त्या मुलाचा सहभाग होता आणि ह्या सगळ्या बघितल्या तर ते गाडीचा नंबर होता का गाडीचं रजिस्ट्रेशन होतं का ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत होतं की आपण पैसे टाकून हे लोकांना खरेदी करू शकतो ही सिस्टीम खरेदी करू शकतो त्यामुळे त्यांना कोणाची भीती वाटत पण आम्ही सर्वांनी मग पुणेकरांनी एकत्र आलो आज पुणे शहरामध्ये चर्चासत्ता झालेत निबंध स्पर्धा झालेत आज आंदोलन आहेत आणि हा सगळा भाग बघता आमचं पुणे शहर चांगलं राहिलं पाहिजे आमचा महाराष्ट्र चांगलं राहिलं पाहिजे ह्या सगळ्याच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललं आणि अधिकाऱ्यांकडे आम्ही ज्याला तपास करायला गेलो तेव्हा जे पप आहेत ते पप बेकायदेशीर होते आणि पप राजपूत नावाचे राज्य महसूल विभागाचे जे अधिकारी होते ह्यांना करोडोचा हप्ता त्या ठिकाणी मिळतोय हे लक्षात आल्यानंतर आम्ही कागदपत्र असे त्यांच्याकडे पोहोचलो आणि मग महाराष्ट्रामध्ये मग सरसूल साब आला मुशील म्हटलं की दंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे तर मी त्यांना एक विनंती केली की ती ज्येष्ठ मंत्री आहेत मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो पण ते कधी घेणार भीती वाटत नाही आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे आणि ह्याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे कोणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार आणि कोणी मला हक्कभंग करू द्या किंवा कायदेशीर नोटीस देऊ तर मी त्याला तयारी आहे माझा प्रत्येक पुणेकर हा माझ्या बाजूने ज्या दिवशी मला अशा पद्धतीचं कोणी काही कारवाई करण्याचा प्रयत्न करेल तर आमचं पुन्हा रस्त्यावर येईल पण हा पुणेकरांचा आवाज आहे मी पुणेकरांचा गेली तीस वर्षामध्ये माझी सामाजिक जीवनामध्ये सर्वसामान्य म्हणून नाव जोडलेली आणि हे सगळं करत असताना या सगळ्या गोष्टीला आज गृहमंत्री असतील भारतीय जनता पार्टीची सर्व पदाधिकारी असतील माझ्या वैयक्तिक जीवनात बी मला त्रास द्यायचा प्रयत्न पण मी घाबरणार नाही ना शेवटी त्या मी एक शेतकरी कुटुंबातला आहे आणि मला कुठल्याही परिस्थितीमध्ये तोंड द्यायला माहिती आहे मग माझी आर्थिक असेल शारीरिक असेल मानसिक सगळ्या तयारीला माझी तयारी तर मी शेतकरी कुटुंबातल्या ह्या सगळ्या गोष्टी मला जवळला माहिती आहेत त्यामुळे मी कुठलाही न घाबरता ह्या तपासामध्ये गती देण्यासाठी ज्या ज्या वेळेला मला काय करता येईल त्या लोकप्रतिनिधी म्हणून एक पुण्याचा कार्यकर्ता म्हणून एक पुणेकर म्हणून एक कुटुंब म्हणून आणि महाराष्ट्राम पुण्यामध्ये आलेल्या महाराष्ट्रात कोल्हापूरसहित सर्व जे युवक आमच्याकडे राहतात त्यांच्या सुरक्षेसाठी मी रस्त्यावर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही खुलासे पटले त्या कारण तावरे ही रजेवरती होती त्यानंतर ते आले पदावरून काढलं होतं पदावर टिंगरेने जे पत्र दिलं होतं मंत्र्यांना अशी पत्र दिली जातात आणि काही खाली खोलात जाऊन या सगळ्या गोष्टी बघत नाही एक धरणे मंत्र्यांचा शिफारस म्हणजे ब्रह्म वाक्य नव्हे अशा पद्धतीचे विधान सुद्धा मुश्रीफांचं आहे बघा आसाम मुसीफ साहेब कसे वाटतात त्यांना त्यांना माहिती ते ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचा अधिकारी चुकीचं काम करतो हे त्यांना माहिती आहे आणि अजय तावरेसारखं कुठंतरी एक त्याचा भाऊ सभापती असं मी ऐकले म्हणजे हे जे लागे बंदे हसन साहेबांबरोबर आहे ते नक्की आता हे असू द्या याच्याबद्दल काय नाही कोणी कोणाचे मित्र असू शकतात पण अजय तावरे हा किडनी रॅकेटमध्ये बी ह्याचं नव्हता आणि अनेक प्रकारणामध्ये तो डिपेंडर होता अनेक त्यांनी रिपोर्ट बदलायचं काम केलं त्याच्यावर तक्रारी होत्या आणि त्याच्याबरोबरचे अनेक अधिकार अनेक डॉक्टर आहेत त्याच्या बदल्या झाल्या पण अजय ताबरे त्या ठिकाणी घट्ट बसून होता म्हणजे ह्याचा अर्थ की हे प्रशासन त्याला आपलं हे सत्ता लोक त्याच्या पाठी आणि कुठल्याही हे होऊ शकत नाही डॉक्टर काळेंनी खुलासा केला की ह्याच्यामध्ये मला अनेक मंत्र्यांचे फोन आले अजय तावरे सार सारख्या डिफल्डोर माणसाला ठेवण्याचं काम हसन मुस्लिम साहेबांनी केलं डीननी बोलले आणि मग डीनचीच सक्तीच्या रजे पाठवलं मला एक शंका आहे डीनमध्ये तर हा काळे कॉलेट्रीन म्हणून हे मॅटमधून आलेले आहेत सरकारला चॅलेंज करून हा डीन म्हणून आले तर माझ्या एक शंका अशी वाटते की ह्यांच्या मनाचा कोणतरी अधिकारी नेमायचा आणि या प्रकरणामध्ये सगळे जे पुरावे मिळेल हे नाबूद करायचे आणि त्याला क्लीनचीट द्यायची अजय तावडेला अशी एक शंका माझ्या मनामध्ये होती ह्याचाही अभ्यास आपल्याला करावा लागेल ह्याच्यामध्ये जे पोलीस निलंबित अधिकारी आहेत त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला पाहिजे पोलिस आयुक्तांना माझी हितनं विनंती मी ना ऐकलं तर मी निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मी परत माझं आंदोलनाला सुरुवात करणार ह्याच्यामध्ये ज्या अजय तावरेने पैसे घेऊन रिपोर्टवर दिले त्याच अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन दोन दोन एफआय केले म्हणजे पोलीस आयुक्ताने आपलं ते बाबा दुसऱ्या ते कार्ट तर त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना निलंबितची कारवाई करावी निलंबित बरोबर त्यांची फौजदारी कारवाई करावी त्यातनंही रिकवारी त्या मिळली पाहिजे राज्य महसूल विभागाचे राजपूत साहेब आहेत जे महानगरपालिकेने पप पाडलेत म्हणजे ते बेकायदेस म्हणून पाडलेत मग त्या बाबलात परवानगी दिली कशी हा महत्त्वाचा मुद्दा जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकती आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेलं आहे पण हा अधिकारी एवढे प्रचंड प्रमाणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात हा माझा पहिला प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या रजपूतवर गुन्हे फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे तो मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे आणि त्यांनी जर हक्कभांगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्त्या निवडणुका हा सगळा पाड बाजूला आहे राजकारण हे बाजूला आहे आमदार की खासदार की ही मुघूट जर माझं पुन्हा सुरक्षित असेल तर हा मुगुट घेऊन फिरणार कशाला नाही हे मी बाजू ठेवून पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली बाबत ही रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करून कारण शेवटी हा माझा प्रश्न आहे मग आपल्या सर्वांचा प्रश्न आहे आपल्या परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत तुमचे कुटुंब आहेत तुमची बी सगळी म मित्रपरिवार आहे नातेवाईक आहे कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक देशात येणार पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचं काम करत असताना मंत्रालयाचा जर वर त्यांना असेल आणि त्याची चौकशी करणार असेल आणि माझे करणार असेल तर त्यांच्या मतदारसंघात जाऊन मी माझं काय म्हणणं आहे हे त्यांच्या घरापाशी जाऊन मी मांडेन कारण त्यांनाही लक्षात येईल की आपल्या कुटुंबाचीही मुलं पुण्यात शिकतात त्यांची कोणतरी काळजी करतो त्यासाठी कार्यकर्ता राष्ट्रावर होतो मी कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा कार्यकर्त आहेत ह्याची जर त्यांना जर जाणीव नसेल आणि याची जर कल्पना नसेल आणि माझ्या राखभंगांना तर मला काही फरक पडत नाही कारण मी या सिस्टीमच्या विरोधात लढतोय मला उद्या काही कायदेशीर माझ्यावर कारवाई झाली तर मला एक तर मी तुम्हाला हेतनं जाहीर करतो की त्यांनी मला पैसे भरपाई मागितली आभरूनच तर मी देऊ शकत नाही

अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या अनेक लोकांना गोळीबार केले अनेक लोकांना मारण्याचा प्रयत्न केला पण पैशाच्या जेव्हा पोलिसांनी त्याची कारवाई नाही आमचे मित्र अजय भोसले यांनी आरोप केला त्यांच्यावर पूर्वी त्यांनी गुन्हाही दाखल केला की एका गँगस्टरच्या माणसाच्या मदतीने त्याच्यावर गोळीबार केला आणि त्याची केस आजपर्यंत घेतली नाही मग पोलीस करतात काय अरे गोरगरीब गोर सायकलवर धक्का दिला तर त्याला मारत मारत घेऊन त्यावर गुन्हा दाखल करतात आणि एवढे गंभीर गुन्हे तुम्ही पैशाच्या जेव्हा का करत नाहीत तुम्ही काय याच्यावर तुम्ही पांघरून घालता हा महत्वाचा पाठ नाही म्हणून आम्हाला नाही पण काय सोपवलं पाय आणि आम्ही आम्ही पुणे लोकप्रतिनिधी आम्हाला हे गप्प बसवणार ना। नाही कारण शाह कार्यकर्ते आहोत त्यामुळे आम्ही गप्प बसणार नाही आम्ही वाचा पडणार जे जे याच्यामध्ये दोष असेल त्यांच्यावर कारवाई करणार आमचं आंदोलन थांबणार वर या याआधी अनेक गंभीर आरोप होते जसं किडनी स्कॅम मध्ये ते होते तरी सुद्धा तावरेंची शिफारस एक आमदार करतो इंग्रिय आमदार करतो आणि त्यानंतर मुश्रीफांच्या सांगण्यावरून त्यांची एकूणच निवड केली जाते यामध्ये हे सगळं मिली होत आहे असं वाटत नाही ह्याच्यामध्ये डॉक्टर डीन काळे यांनी एक स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी हे केलं बघा चॅनेलने आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले माझ्या दबाब अजय तावरे हा ऐकत नाही हा तो बोलला त्याच्यामध्ये ते स्ट्रिंग ऑपरेशन तुमच्याकडे आले का माहीत नाही पण ह्याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे अजय तावडे हा काही डीनचा ऐकणारा माणूस नाही आहे कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो तर तो डीनचं काय ऐकणार आहे ह्या सगळ्यामध्ये हे सरकार आहे त्यांची हसन आहे त्यांची ही चूक आहे त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारीनुसार केलं असेल ही ती चूक आहे पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी हसन मुसिमांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं मग आता या अजय तावने एक रिपोर्ट बदलला असेल तर अनेक रिपोर्ट बदलले लोकांना पूर्वी आम्ही म्हणायचो की असं काय होत नाही आणि सिस्टीम आहे पण आज लक्षात आलं की आम्ही सिनेमापूर्वी बघायचो ज्या शिस्टीम सिनेमामध्ये दाखवतात तो सिनेमेचा खलनायक हा अजय तावरे आणि अशा पद्धतीने अनेक गुन्हे केलेत एका गुन्ह्यात नाही तर हजारो गुन्हे ह्यांनी केलेत याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर एक कार्यकर्ता म्हणून ह्याला चौकातून फाशी दिली पाहिजे एवढा गंभीर त्यांनी या प्रकार याच्यामध्ये अनेक केलेत आणि पुणेकरांच रक्त पिऊन लोक मोठे होत आहेत हे पुणेकरांचा दुर्दैव हसन मुश्रीकरांचा राजीनामा तुम्ही मागितला होता मात्र हसन मुश्रीफ यांनी माफी माझी मागावी या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही असं म्हटलेले आग्रू नुकसानीचा दावा देखील दंगेकर आता कोल्हापुरात येऊन त्यांची माफी मागणार काही देखील आता एकंदरीत सगळ्यांच्या नजरा होत्या दंगेकर या सगळ्या प्रकरणावरती हसन मुश्रीफांना आता कोल्हापुरात येऊन काय सांग बघा मी माफी मागणार नाही माझ्याकडे बघा तुम्ही सगळे मी, मी काय घाबरणार नाही ना, मा माफी माझ्या डिक्शनरीत नाही कारण मी चुकत नाही आणि मी चुकत असून तर त्यांनी चर्चासत्र काढवून मला तिथं सांगू की दंगेकर चुकले मी त्यांचे पाय देतो पण मी चुकतच नाही आहे मी पुणेकरांचा आवाज आहे मी सर्वसामान्यांचा सा आवाज आहे हास्य मुसिबांचा बी मी आवाज आहे कारण त्यांना हे पटत नाही पण ते शासनामध्ये असल्यामुळं आणि त्यांना ज्या पद्धतीने ह्या प्रशासना शा त्यांना ज्या पद्धतीने तिकडे नेलं आहे आणि या सत्तेत जे माननीय शरद चंद्र पवार यांना प्रत्युत्तुल असताना त्यांनी त्यांना वडिलांप्रमाणे प्रेम दिले त्या माणसाला ते सोडून गेले सत्यबाई आणि भीतीबाई त्यांनी मला ही दम दिलाच नाही पाहिजे हा दम त्यांनी नाही दिला पाहिजे आणि ह्या दम जर जा मी ऐकणार असतो तर मी आंदोलनच केलं नसतं मी माफी बिफी काय मागणार नाही माझं पुन्हा सुरक्षित जो पण होत नाही तो पण मी कोणाला बोलणार नाही मी लढणार चंद्रकांत मस्के यांची आता डीमपती निवड झाली कुठेतरी वसुंचा कार्यभार सुधारणा असं वाटतं बघा याच्यामध्ये ही सगळी सिस्टीमच खराब झाली जोपर्यंत यांचा अंकुश जोपर्यंत एखाद्या दिनला त्याच्या मनासारखं काम करताना जर त्याला अधिकार दिले आणि हिने जर ह्यांच्याच पद्धतीचे लोक त्या दे ठिकाणी आणले तर कुणी या सिस्टीमला बदल करू शकत कर नाही आणि हे बदल करण्याचं काम पुणे कर आणि महाराष्ट्राची जनताच करू शकते आता आम्हाला व्हावं लागेल आणि रस्त्यावरून हो ला मंत्र्यांना आडून जा विचारला बाहेर आणि जो पण जनता रस्त्यावर उतरत नाही तो पण हे सत्ताधारी गप असणार सभागृहात हा विषय माहिती मी चार तारखेला लोकसभेच्या उमेदवार आणि मग चार तारखेनंतर निकाल झाल्यानंतर मी विधानसभेत ऐकायला हा पहिला महत्वाचा आणि मी <laughs> विधानसभेत नसेल तर मग माझ्या वतीने माझ्या काँग्रेस पक्षाचे सगळे आहेत ते लढतील आमचे विरोधी पक्ष लढणार विजय भाऊ लढतील नाना पटोले लढतील आमचं सगळं सैन्य लढणारच आहे आणि शेवटी शेवटी आम्हाला लढावं लागेल आणि मी तर सगळ्यात पुढे असेल पण मला असं वाटत की चार तारखेनंतर त्यांच्यामध्ये नसेल असं देखील पोलिसांचा धाक राहिलेला दिसत नाही अजून पुण्यामध्ये कारण कालच राजगड कोंडवडे भागामध्ये का बावीस वर्ष मुली मुलीला जिवंत गाठण्याचा प्रयत्न झाला काय नेमकं करतायत पोलीस मग पुण्याचे इतका धाक जर हे करू शकत नसत बघा याच्यामध्ये मी तेच म्हणतोय की बिल्डर लॉकांचा राज सर्वसामान्यांचे ताबे पोलीस लोक घ्यायला जातात म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्याकडून पोलिसांच्या पंचवीस टक्के आणि पोलीस जर चुकीचं काम करतात ही वस्तू पण सगळे पोलीस चुकीचं काम करत नाही त्याच्यामध्ये शिष्टीमध्ये दहावीस टक्के लोक आहेत की जेणेकरून सुपारा पोलीसच घेतात पोलीस सुपारा घेऊन काम करतात पोलीस ताबे घेऊन जातात ती कालची मुलगी म्हणजे ती मला क्लिप आली खरी खोटे आज मी म्हणजे मला ते बघितलं ना कारण दौऱ्यात होतो पण जर अशी पद्धत असेल एखादी मुलगी चावू बिचारी ह्या आज आईल्या दावी देवीची पुण्यतिथी आणि ह्या महाराष्ट्रात जिजाऊचा महाराष्ट्र आहे आणि एका मुलीची अशी प्रकारे ती ओरडती किंचळती माझं घर वाचवा माझी जमीन वाचवा आणि पोलीस त्या ठिकाणी बघायची भूमिका घेतात हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि या दुर्दैवीमध्ये जर असं होत असेल तर पोलिसांनी काय काम केलं पाहिजे हे गृहमंत्र्यांनी ठरवलं पाहिजे एक आमची मुलगी रडती म्हणजे ती म्हणती मला गाडून टाका हे सगळं बघितल्यानंतर कोर्टामध्ये कालवा कालव होती अनेक लोकांना आज बोलू शकतात पण पोलिसांचं एवढं प्रेशर आहे बोललो की उद्या गुन्हे होते जेल ला जाऊ लागतात पण या दुर्दैवी महाराष्ट्र या महाराष्ट्रात जिजाऊचा महाराष्ट्र अहिल्यादेवीचा महाराष्ट्र या महाराष्ट्र चुकीच आहे महाराष्ट्रातल्या शासकीय रुग्णालयाला भ्रष्टाचाराची कीड लागली कोल्हापुरातले सीपीआर मध्ये सुद्धा औषध घोटाळा झालेला होता त्या संदर्भात हवे म्हणते आता आमच्याकडे पुणे महानगरपालिकेमध्ये भगवान पवार नावाचा एक आरोग्य अधिकारी होता आणि त्याला त्या खात्याच्या मंत्री तानाजी सावंतांनी आणला आन। आणल्यानंतर त्यांनी त्यांनी त्यांच्याकडे शिफारस बी केली नव्हती की मला या पदावर तुम्ही आणा तानाजी सावंतांनी त्या ठिकाणी आणला आणल्यानंतर त्यांनी त्यांना बोलून घेतलं त्यांच्या पुत्रांनी बोलून घेतलं आणि महिन्याला एक कोटी रुपये आम्हाला मिळले पाहिजे आम्ही तुम्हाला या ठिकाणी आणले आणि काही टेंडर काढणार आहेत तर ते टेंडर तुम्ही आमच्या ठेकेदारांना द्यायचे आणि महिन्याला पाच कोटी रुपये मला कसे मिळतील ह्याच्यासाठी तुला मी आणला आहे असं वक्तव्य केलं वरच्यावर त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर ले त्याला दमदाटी केली आणि चुकीच्या पद्धती त्याला सक्तीच्या रजेवर बसवलं हा कुठला न्याय आहे कुठलीही प्रशासन आहे कुठलं शासन आहे अहो ज्या माणसाला तुम्ही पैसे मानता नाही देते एका दिवसात तुम्ही कुठली कुठली पद्धत आहे कुठलं संविधान आहे कुठली लोकशाही राहिली आणि त्या भगवान भगवान पवारांचं काय आहे काय त्यांनी चुकलं आहे आणि त्यांनी ते, पूर्वी ज्या भागामध्ये काम करत होता तिथली चौकशी तर मागवलं आणि त्याच्यावर त्यांनी कारवाई केली पण ज्या टेबलवर त्यांची उर्वीचं होतं ज्या टेबलवर ह्या सज्जन लोकांनी आणल्या त्या टेबलवर त्यांनी काहीच नाही केलं मग त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची बदली किंवा त्यांना निलंबित काय करत केले भगवान पवारांना मी भेटणार आहे आणि तावाजी सावंत हा काही सज्जन माणूस नाही हा एकदम प्रचंड भ्रष्टाचारी आणि वस्तुस्थिती येते आता किती बोलणार आहोत सगळ्याच खात्यात आता भ्रष्टाचाराचं म्हणजे ग्रह खात्यात गेलं तेच तुम्ही महसूलमध्ये गेलं तेच तुम्ही आरोग्यामध्ये गेले तेच अँब्युलन्स घोटाळा गेलं तेच रिंग रोड कोणाचं तेच पाटबांधावे घात तेच भ्रष्टाचार हे डबडब लोक काँग्रेसच्या नावाने ओरडले आणि जी ओरडली तीच लोकांना असं वाटलं की चांगली लोक आलेली आहेत पण ह्याच्यापेक्षा काँग्रेसच्या काळामध्ये नसलेला भ्रष्टाचार हा रस्ता आला पण चाललेला भ्रष्टाचार कोण बोलत नाही काल पुण्यामध्ये रिंग रोडची टेंडर निघली ज्या रिंग टेंडरमध्ये चाळीस टक्के अगाऊ टेंडर दिले आणि ह्या टेंडरमध्ये ज्यांनी इलेक्ट्रिक बॉन्डमध्ये लाखो रुपये भारतीय जनता पार्टीला देणगी दिली त्यांना हे कामं वाटून दिली म्हणजे आता तक्रार कोणाकडे कर करायची पन्त करायची का राष्ट्रपतींकडे कर करायची सगळी सिस्टीमच ही सडलेली आहे ह्याच्यामध्ये महाराष्ट्राला लुटायला निघलेलं सरकार आहे हे महाराष्ट्राला काही महाराष्ट्राची बदनामी महाराष्ट्राला कानबा भारताचं काम हे सरकार करत आहे आणि ह्यांच्यामध्ये कोणाला राजीनामा मागायचा आणि कोणाकं दाद मागायची अशी परिस्थिती त्यासाठी महाराष्ट्राने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्यांना जाब विसरला पाहिजे कोण तावरेला जन्माचे आदर घालवला आता त्याला फास्ट ट्रॅक मध्ये ह्या सगळ्या सगळं प्रकरण फास्ट ट्रॅक मध्ये नेलं पाहिजे पहिले त्यांच्याकडे जर खरं अत्यंत ताकद असेल तर फास्ट ट्रॅक मध्ये न्यायचा आणि याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करायची आणि ह्याच्यामध्ये निलंबित पोलिसांना बी जेलला पाठवलं पाहिजे आणि तो राजपूत नावाचा त्याला अटक करून त्याची चौकशी केली पाहिजे कारण जे पप बेकायदेशीर होते ते तर परवानगी दिली जर बेकायदेशीर असते तर महानगरपालिकेने पाडले नसते आणि महानगर पाडले तर बेकायदेशीरे आणि बेकायदेशीर ह्यानी सपोर्ट केला ह्याच्यामुळे ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे पुण्यातील वाढती लोकसंख्या आणि जो भ्रष्ट कारभार चालू आहे याला कंटाळून पुण्यातील अनेक आय टी कंपनी जे आहेत ते बाहेर चाललेले आहेत वीस ते पंचवीस आय टी कंपन्या महाराष्ट्र सोडून गेल्याची माहिती समोर येत आहे ह्याच्यामध्ये सदोतीस कंपन्या बाहेर गेल्या आणि त्याचं पहिलं ट्वीट मी केलंय तुम्ही के बघितलं असेल तर ह्या ह्याचे अध्यक्ष जे आहेत म्हणजे ह्याचं जे बघणार आहेत त्यांचा मला रिपोर्ट आला होता आणि त्या सदोतीस कंपनीची नाव मी, मी उद्या आज उद्या किंवा रात्रीपर्यंत दिली तर हे सगळं करत असताना पुण्यामध्ये आज भीतीचं वातावरण आहे <coughs> पहिला एक मुद्दा आहे की या कंपन्या गुजरातला गेल्यात का ही पहिल्यांदा भीती आहे पुण्यात महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला जातात का मग ह्याच्यासाठी सगळं चाललंय का ज्यांची महाराष्ट्रामध्ये दे देशामध्ये दे आवश्यक वर्ष सत्ता आहे त्यांनी मग पुण्यासाठी काय केलं तर आमच्या पुण्याला काय दिलं तर ट्रॉफिक दिली आमच्या पुण्याला काय दिलं तर पप दिला आमच्या पुण्याला काय दिलं तर गुन्हेगारी दिले आमच्या पुण्याला काय दिले आमचं पुणे वैभवशाली पुणे देशाच्या इतिहासामध्ये आग्र क्रमांक असणाऱ्या पुण्याचा आजची परिस्थिती काही चांगली नाही आहे ह्याला सर्वशी जबाबदार केंद्रापासून राज्यापर्यंत आणि महानगरपालिकेपासून सर्व तिजोरी लुटायचंच काम करतायत तुम्ही बघा आमच्या महानगरपालिकेत बी टेंडर प्रक्रिया बेकायदेशीर रिंग रोडची बेकायदेशीर पाटबांधाची बेकायदेशीर वाहतूक हशामध्ये जी यंत्रणा रन करायची ती आमची मेट्रो बी ही इतक्या स्लोमध्ये चालली की त्या मेट्रोची अजून जावी निर्माण झाली चौका चौकात मोदी त्याचं उद्घाटन करतायत मग चाललंय काय आणि हे चालत असताना ह्या ज्या कंपन्या ट्रॉफिक किंवा ह्या सगळ्या गर्दीचा आणि रोज कोणता गँग आणि रोज लोकांना दहशत ही थांबणारी आणि पोलिसांची पावलं उचलली जात नाही ह्याच्यामध्ये पर्यंत बेकायशी धंदे करणारी लोकांना खुर्च्या द्यायची जर पोलीस थांबले नाही तर ही परिस्थिती बदलणार